मी मारुती भोजने, MI लाईफस्टाईलमध्ये ATC रँकला काम करतो आहे आणि मी सध्या इथं सारोळा या गावाला आलो आहे. हे बार्शी तालुका आहे. येथील शेतकरी, काय नाव तुमचं?
धनाजी इंद्रजित भोसले.
हां, धनाजी इंद्रजीत भोसले यांच्या शेतात आपले प्रोडक्ट वापरलेत. आता त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. बोला.
ऊसाचे 86 ऊस आहे आपला. ऊसाचे फुटवे वगैरे भरपूर आहेत, 20 फुटवे आहेत आणि कांदीचं अंतर म्हणलं तर भरपूर चांगलं आहे. हे वस्त्र आपण वापरलेलं आहे. कांदीचं अंतर भरपूर आणि फुटवे 20, 25 ते 30 पतूर आहेत आता सध्या चालूला आणि काळोखी भरपूर आहे ऊसाची. आणि गेल्या वर्षी पण आपण ऊस केला होता, पण अशा प्रकारे आला नव्हता ऊस. हे औषधं वापरल्यामुळं आपल्याला रिझल्ट चांगला भेटलेला आहे या औषधाच्या माध्यमातून. आणि हे हे समोर तर तुम्हाला ऊस दिसतच आहे, असा आहे आणि आपला प्लॉट तर एकच लागण आहे, एकच महिन्यातली लागण आहे, संकटचीच आहे.
लागवण आहे.
ती बी द्या की ग्रो मॅजिक बी द्या.
आणि हे बी आपण वापरलेलं आहे, पाण्यातनं सोडलेलं आहे.
ग्रो मॅजिक आणि बॉस.
ग्रो मॅजिक हे. आणि अशा प्रकारे आहे ऊस.